नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे.
शिवाजी महाराज की. जोरात जोरात एनर्जी असू द्या जरा थोडी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचा, बहिर्जी नाईकांचा, सिंदूर लक्ष्मणांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा. सर्व महापुरुषांना या ठिकाणी मानवंदना देतो. खऱ्या अर्थानं दोन दिवस आधी एक कॉन्फरन्स आम्ही या ठिकाणी तालुक्याची घेतली आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे बहुजन समाजाचे नेते गोपीचंद पडळकर साहेबांनी आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचं त्या ठिकाणी नावाचा उल्लेख त्या ठिकाणी केला आणि या ठिकाणी जे इंटरनॅशनल एअरपोर्ट होतंय त्या एअरपोर्ट करता आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं नाव द्यावं असं त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्या बैठकी झाल्या, अनेक निर्णय त्या ठिकाणी घ्यायचं ठरलं आणि आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचं नाव या ठिकाणी देणं किती गरजेचं आहे हे आपण सर्वांनी त्याचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि आज ही सुरुवात या ठिकाणी दोन दिवसापूर्वी आपण सर्वांना मेसेज आले आणि या ठिकाणी आपण आज हे पहिला मोर्चा आपण या ठिकाणी तहसील कचेरी सासवड या ठिकाणी करतोय आणि या ठिकाणी प्रत्येकाला जसा मेसेज गेला त्या ठिकाणी सर्व हजर राहिले. माझ्या माता भगिनी या ठिकाणी हजर राहिल्या. अनेक बहुजन समाजातले ज्या संघटना आहेत त्या संघटनेचे नेते या ठिकाणी उपस्थित राहिले. जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. खऱ्या अर्थानं टाळ्या वाजून त्यांचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करायचंय आणि अपेक्षा करतो इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वजण असेच ताकदीने आमच्या पाठीमागं उभे राहताना अशी अपेक्षा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांच्या या भूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये राष्ट्रीय या ठिकाणी इंटरनॅशनल एअरपोर्ट होत आहे आणि म्हणून पहिला हक्क जर कुणाचा या ठिकाणी असेल तर आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचा आहे. आणि त्याच अनुषंगाने गोपीचंद पडळकर साहेबांनी परवा त्या ठिकाणी विषय मांडला. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचं नाव या ठिकाणी एअरपोर्टला का द्यावं? कारण आद्य क्रांती राजे उमाजी नाईक छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, छत्रपती संभाजी महाराजांनंतर त्या सर्वांचं पाईक म्हणून, त्या सर्वांची पायाची धूळ म्हणून, त्या सर्वांचं ते आदर्श म्हणून ते खांद्यावरती छत्रपती आणि संभाजी महाराजांचं सर्वांचं घेऊन खऱ्या अर्थानं त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांनी लढाई चालू केली, इंग्रजांच्या विरोधात लढाई चालू केली. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांनी याच पुरंदर तालुक्यामध्ये वज्रगडाच्या किल्ल्यावरती, वज्रगडाच्या त्या ठिकाणी खडक आहे, त्या खडकावरती राज्याभिषेक स्वतःचा केला आणि त्या ठिकाणी जसं छत्रपतींनी राज्याभिषेक केला तसाच आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचा राज्याभिषेक झाला, राजे घोषित झाले. आणि त्या ठिकाणी निर्णय झाला की ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये जी ही गोरे कातडे घालून आलेले जे इंग्रज आहे यांना इथून पुढच्या काळामध्ये जिवंत ठेवायचं नाही, त्यांना या ठिकाणी हाकलून लावायचं. आणि त्या पद्धतीने आपल्या राजाने त्या ठिकाणी लढाई चालू केली, राजाने त्या ठिकाणी बंड चालू केला. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की आद्य क्रांती राजे उमाजी नाईक पहिले क्रांतीवीर आहेत फासावरती जाणारे. आद्य क्रांती राजे उमाजी नाईक पहिले क्रांतीवीर आहेत, ते बंड पुकारणारे. आणि म्हणून त्या राष्ट्रीय या ठिकाणी एअरपोर्ट होतंय त्या एअरपोर्टला त्यांचं नाव देणं गरजेचं आहे. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांची जन्मभूमी या ठिकाणी आहे. राजे उमाजी नाईकांना जरी फाशी पुण्यामध्ये दिली असेल तरी त्यांची समाधी या ठिकाणी आहे. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचा इतिहास काढला गेला, राजे उमाजी नाईकांचं काही समोर नव्हतं. मी महाराष्ट्रातल्या या आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचं खऱ्या अर्थानं रामोशी आणि बहुजन समाजाने कितीही आपण त्यांची गणना केली तरी कमी आहे. त्याचा अर्थ हे आहे की आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचा आज तिकीट आलेला आहे. राजे उमाजी नाईकांचा इतिहास आज आठवीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आला आहे. राजे उमाजी नाईकांचं सरकारी जयंती आपण सर्व महाराष्ट्रभर करतो. राजे उमाजी नाईकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ आलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये राजे उमाजी नाईकांच्या राष्ट्रीय स्मारकाकरता आपण दहा एकर जमीन मागितली होती. ती जमीन भिवडी आणि याच्यामध्ये नाही, भिवडीमध्ये आपल्याला मिळाली नाही. आपण तालुक्यामध्ये आवाहन केलेलं आहे की ज्या ठिकाणी तालुक्यामध्ये उमाजी नाईकांचं पुरंदरमध्ये ज्या ठिकाणी दहा एकर जमीन आपल्याला मिळाली, दहाच एकर कशा करता की त्याचं कारण एक आहे की जर एकर दोन एकर जागा आज आपली त्या ठिकाणी चाळीस गुंठे जागा आहे जुन्या स्मारकामध्ये, पण त्या ठिकाणी आपल्याला निधी पडलेला पाच पाच कोटी रुपये निधी आपण आणला, पण त्या ठिकाणी आपल्याला काही टाकता येत नाही. एक पुतळा आणि फक्त गार्डन त्या ठिकाणी होऊ शकतं, म्हणून आपण त्या ठिकाणी काही करू शकलो नाही. आता आपली मागणी जी आहे दहा एकर जमीन आम्हाला द्या, दहा एकर जमीन आद्यक्रांती उमाजी नाईकांच्या राष्ट्रीय स्मारकाकरता द्या आणि शंभर कोटी रुपये त्या ठिकाणी द्या. मला अपेक्षा आहे की ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आपल्या येणाऱ्या या जयंतीपर्यंत आपला निर्णय झालेला असेल, आपल्याला जागा मिळालेली असेल आणि शंभर कोटी रुपये आपल्याला निधी पडलेला असेल.
दहा एकरामध्ये आपला निधी का जे शंभर कोटी रुपये निधी पडल्यानंतर त्या ठिकाणी अनेक गोष्टी होणार आहेत. आपल्या बेचाळीस जे आपले स्मारक आहेत, बेचाळीस आपल्या राष्ट्रीय स्मारक आपल्या राजांच्या ज्यांनी रामोशी बेडर बेरड समाजातले जे नेते आहेत त्या नेते फाशावरती या ठिकाणी समाजाकरता नाही तर अठरा पगड जातींकरता गेले, त्यांचा इतिहास सुद्धा त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी करणार आहे. त्या ठिकाणी आपण युपीएससी एमपीएससी करता आपली जी मुलं जातात त्यांची राहायची सोय होत नाही म्हणून त्यांचं शिक्षण त्या ठिकाणी होत नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी त्यांची सुद्धा आपण त्या ठिकाणी सोय करणार आहे. माझ्या गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी अठरा पगड जातींकरता फक्त रामोशी समाजाकरता नाही, प्रत्येक ठिकाणी एक मोठं कार्यालय त्या ठिकाणी असं की गरिबांची त्या ठिकाणी लग्न कार्य व्हावं, फुकट लग्न कार्य व्हावं, असं त्या ठिकाणी आपण स्मारक दहा एकरामध्ये आपण हायस्कूल असेल, कॉलेज असेल, हे सर्व त्या ठिकाणी आपलं करण्याचं आपण त्या ठिकाणी स्मारक दहा एकरामध्ये आपण हायस्कूल असेल, कॉलेज असेल, हे सर्व त्या ठिकाणी आपलं करण्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन आहे. थोड्याच दिवसामध्ये ते आपलं सर्व नियोजन पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आपली एक गोष्ट या ठिकाणी राहिली की आपण पाठीमागच्या काळामध्ये आपण देवेंद्रजींना मागणी केली होती की आमचं एकाही ठिकाणी नाव नाही, आपण I T I कॉलेजला या ठिकाणी सरकारी I T I कॉलेजला आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचं नाव दिलं, बहिर्जी नाईकांचं बहिर्जी नाईकांचं इटा कॉलेजला नाव दिलं, सिंदूर लक्ष्मणांचं जतमध्ये नाव दिलं आणि उमाजी नाईकांचं परत याला आपण शिर्डी राहता या ठिकाणी नाव दिलं आणि परत दिवे या ठिकाणी उमाजी नाईकांचं नाव दिलं. अनेक ठिकाणी आपले ही नावं त्या ठिकाणी आले. आपलं संघर्ष, आपली आपले जे आपण दोन दिवसामध्ये एवढ्या संख्येने या ठिकाणी आला, ही ताकद आपण उभी इथून पाठीमागच्या काळामध्ये केली म्हणून आपण इथपर्यंत सर्वजण आलोय. माझं सर्वांना या ठिकाणी आव्हान आहे की ही लढाई हे आपण आज सुरुवात केलेली आहे, आपण आज ही सुरुवात केली आहे. फक्त आपण आलो तहसीलदारांना निवेदन दिलं आणि आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांना त्या ठिकाणी इंटरनॅशनल एअरपोर्टला नाव मिळालं होणार नाही. आपल्याला बरंच पापड वेलावं लागणार आहे, बरीच ताकद लावावं लागणार आहे, बरेच आंदोलन करावं लागणार आहे. ही सुरुवात आपण या ठिकाणून करतोय की महाराष्ट्रभर व्यापक आंदोलन करा, व्यापक आंदोलनाच्या स्वरूपात आपण जाऊ आणि येणाऱ्या काळामध्ये आद्य क्रांती राजे उमाजी नाईक इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणून जगामध्ये आपल्या राजाचं नाव जाईल असं या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो. मी माझ्या सर्व समाज बांधवांना, सर्व बहुजन समाजाला या ठिकाणी आवाहन करतो की राजे उमाजी नाईकांच्या नावामध्ये जी आपण आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचे जे नाव इंटरनॅशनल एअरपोर्टला आपण देतोय त्या ठिकाणी आपली सर्वांची सहमती, सर्वांचा पाठिंबा, सर्वांचं हे आपल्याला निवेदन आलेले आहे. मी मनापासून आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी परत एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींना या ठिकाणी मी विनंती करतो की आमच्या अनेक मागण्या पूर्ण आपण केलेल्या आहेत. म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे हातही घ्यावे. त्या उक्तीप्रमाणे आमचे दैवत आहे आपण. आमच्या आमच्या करता आपल्याला दुसरे उमाजी नाईक म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आहेत. आपण आपल्या समाजाकरता, आमच्या बहुजन समाजाकरता भरपूर काय केलेलं आहे. एक मागणी आमची ही पूर्ण करा असं या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. मी परत एकदा खास करून जे मीडिया पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत, दोन दिवस पोलीस पोलीस कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत, दोन दिवसाच्या आतमध्ये आपण एवढं सहकार्य या ठिकाणी केलं. काही जर आमच्याकडून तरुणांकडून काही चुकी झाली असेल तर आपली सर्वांची क्षमा मागतो. मी परत एकदा मीडियावाल्यांचे, नाना आणि सर्वच मीडियावाले या सर्वांचं मनापासून मी धन्यवाद देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.
आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा विजय असो. पुरंदर विमानतळाला राजा उमाजी नायकांचे नाव दिलंच पाहिजे. पुरंदर विमानतळाला राजा उमाजी नायकांचे नाव दिलंच पाहिजे.
वर्षामध्ये विजय असो. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा विजय असो. येळकोट येळकोट जय मल्हार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
पुरंदर विमानतळ उमाजी नायकांचं नाव.
छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की. हम सब एक है, हम एक है. येळकोट येळकोट, जय मल्हार. सदानंदाचा. पुरंदर उमाजी विमानतळाला नाव
ही भूमी असल्यामुळे या पवित्र भूमीमध्ये आज आपण जय मल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण एक चांगली रास्त मागणी या पुरंदर तालुक्यामधून ही संघटना घेऊन आलेली. खरोखरच या देशाचे पहिले क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आहेत आणि पुरंदर ही उमाजी नायकांचा तुम्हाला सर्वांना माहिती आहे की भिवडी या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील भिवडी या गावामध्ये जन्म जन्म झालेला आहे. म्हणून पुरंदर ही आपली जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे आणि आपली मागणी ही अत्यंत नानांनी रास्त ठेवलेली आहे. गेल्या विधिमंडळामध्ये, चालू विधिमंडळामध्ये आपल्या जत तालुक्याचे विधानसभेचे आमदार
माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी या विधिमंडळामध्ये लक्षवेधी मांडली आणि अतिशय सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा आपल्या या मागणीला पाठिंबा मिळालेला आहे. त्यांचं आपण मनपूर्वक टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपल्या मागणीला कोणीही आक्षेप घेतलेला नाही, कारण आपली मागणी अत्यंत रास्त आहे आणि म्हणून या मागणीला एक सपोर्टिंग बाब म्हणून आपण उन्हातानामध्ये महाराष्ट्रातून राज्याचे असतील, जिल्ह्याचे असतील, गावोगावचे शाखा अध्यक्ष असतील, महिला वर्ग, खरं तर आपण आपला अमूल्य वेळ देऊन चांगल्या मागणीसाठी आपण आलात. एक पुरंदरचा प्रतिनिधी म्हणून मी आपणा सर्वांचं मनपूर्वक टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करतो आणि पुनश्च एकदा या मागणीला आपल्याला खरंच शंभर टक्के यश मिळेल याची मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी खात्री वाटते. कारण नाना संघटनेमध्ये आल्यापासून उमाजी नाईक हे दरोडेखोरांच्या यादीमध्ये होते, परंतु या आपल्या संघटनेच्या माध्यमातून राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये आणण्याचं काम आपल्या नानांनी आणि संघटनेने त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय स्मारक असेल, त्याला निधी असेल, त्याचबरोबर आता आद्यक्रांती राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झालेली, त्याचे उपाध्यक्ष स्वतः नाना आहेत, राज्यमंत्री पदाचा दर्जा या पदाला आहे. नानांची निवड त्या ठिकाणी योग्य निवड झालेली, त्यांचंही आपण टाळ्या वाजवून अभिनंदन या ठिकाणी करूया. आणि विशेष बाब म्हणजे पुढील काळामध्ये आपल्या विविध मागण्या होणार आहेत, त्यामध्ये उमाजी नाईकांचा चित्रपट निघाला पाहिजे किंवा मोठं स्मारक झालं पाहिजे किंवा इतरही मागण्या आपल्या असतील त्या नक्की नानांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी शंभर टक्के सोडवल्या जातील. परंतु आपल्यामधले असणारे गट तट एक दिवस सोडून आपण एकोप्याने एकीने या ठिकाणी संघटनेमध्ये सहभागी व्हावं, कारण मित्र हो, एकीमध्ये जय असतो, एकीमध्ये क्षय होतो. म्हणून आपल्या समाजाची काय ताकद आहे, आपल्या संघटनेमध्ये आता बहुजन समाज सुद्धा समाविष्ट झालेला आहे आणि आता आपलीच ही संघटना उच्च दर्जावरती गेलेले, महाराष्ट्राच्या बाहेर संघटना गेलेली, मला विशेष आनंद होईल सांगायला. कर्नाटक राज्य असेल, गोवा असेल, आंध्र असेल, गुजरात असेल, तामिळनाडू राज्यामध्ये आपलं संघटना त्या ठिकाणी गेलेली आणि राष्ट्रीय दर्जा आपल्या संघ.
स्वागत करतो, त्यांचं सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करावं. सर्वांना जय मल्हार, नमस्कार. जय मल्हार क्रांती संघटनेचा राज्याचा सल्लागार समितीचा अध्यक्ष या नात्यानं आज या ठिकाणी महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व राज्य कार्यकारिणीचे सदस्य.
सभेमध्ये सुद्धा या अधिवेशनामध्ये झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याला राजकीय लोकांचं समर्थन आहे, सामाजिक संघटनांचं समर्थन आहे आणि समाजाच्या वतीनं सुद्धा ही मागणी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये राबवली जाते आहे आणि नानाच्या माध्यमातून आज या ठिकाणी सुद्धा मोर्चा काढला जातोय. खरं तर आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचं नाव या विमानतळाला का देण्यात यावं हा मोठा प्रश्न एक अनेक लोकांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. खरं तर आता जाधव सरांनी सांगितलं की भिवडी या ठिकाणी उमाजी राजे राजेंचा जन्म झाला. खरं तर माणूस जन्मानं मोठा नसतो तर कर्मानं मोठा असतो आणि उमाजी नाईकांना जे चाळीस वर्षाचं वय लाभलं त्या वयामध्ये त्या आयुष्यामध्ये त्यांनी जी खूप मोठी क्रांती या देशामध्ये केली, क्रांतीची ठिणगी या देशामध्ये टाकली आणि त्याच्याच माध्यमातून या देशाला इंग्रजांच्या माध्यमात इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळालेलं आपण पाहिलेलं आहे. खरं तर दोन वर्षापूर्वी आमच्या देशानं स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, घर घर तिरंगा हर घर तिरंगा अभियान राबवलं. परंतु जर येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या दोन्ही सरकारांनी विचार करून इथल्या विमानतळाला खरं तर उमाजी नाईकांचं नाव दिलं तर खरं तो स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला असं अख्ख्या भारतातल्या लोकांना वाटेल.
माध्यम देण्याच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच जय मल्हार क्रांती संघटनेचे सन्माननीय पदाधिकारी, खऱ्या अर्थानं बांधवांनो, या ठिकाणी राजे उमाजी राजांचं काम हे अत्यंत बोलकं, परंतु आजपर्यंत महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, यांच्या माध्यमातून जे उमाजीराजे नाईक यांना भारतरत्न हा किताब हा देणं आवश्यक होतं, परंतु तो तो आज तगाय दिला नाही. मी या माध्यमातून, या मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतो की आदरणीय या देशामध्ये खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये अनेक संस्थानिक हे इंग्रजांचे मांडलिक झाले, परंतु आपल्या दंडावर धाक टाकून ब्रिटिश शासनाच्या विरोधात खरं बंड करण्याचं काम त्या काळामध्ये आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांनी केलं. आणि म्हणून या ठिकाणी पुरंदरमध्ये जर आंतरराष्ट्रीय विमानतळ होत असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचं नाव या विमानतळाला देण्यात यावं अशी मागणी मी करतो. आणि लोकनेते रामदास आठवले साहेब साहेब यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाचा या मागणीला पाठिंबा राहील. निश्चितपणे अण्णा, आपण ज्या ज्या वेळेस आंदोलन करता त्या त्यावेळेस आम्ही आपल्या बरोबर ताकदीने उभं राहू, एवढंच आश्वासन देतो. आणि
यांनी ही जी मागणी केली आहे ती राज्य शासन लवकर मान्य करेल आणि केंद्र शासनाकडून मान्यता घेऊन ती यशस्वी होईल असा मला सार्थ विश्वास आहे. आणि या मागणीला वंजारी महासंघाचा पाठिंबा घोषित करून मी थांबतो. धन्यवाद.
आपल्या शेतीच्या काही गोष्टींसाठी, सर्व सगळ्याच गोष्टींसाठी त्याचा फायदा होणार आहे. आणि आपण आपल्या आराध्य दैवत उमाजी नाईक यांचं नाव देण्यासाठी आपण या ठिकाणी आग्रही आहोत. आणि हा आग्रह, हा आपला हट्ट आपलं सरकार मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतंय आणि हा हट्ट आपला पुरवण्यासाठी ते आग्रही असतील, त्यासाठी आपण सर्व बांधवांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहात आणि या आग्रहाला सर्वांचं मनोबल लाभो, आपल्या राजकीय व्यक्तींना आपल्या सर्वांच्या आग्रहाचे मान्यता देण्यासाठी श्रेय मिळावं आणि आपलं काम धडाडीने आणि चांगल्या पद्धतीने व्हावं. या पुढील काळामध्ये आपण या ठिकाणी जमू केव्हा तर नाव देण्यासाठी आणि नाव मिळालं म्हणून आभार मानण्यासाठी नानांचं नानांना या ठिकाणी सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा या पुढील कामासाठी.
दिलेलं. पण आतापर्यंत हे सगळेजण वंचित हे कधीही प्रकाशात आलेले नव्हते. त्यातलं सगळ्यात महत्वाचं कोणी जर काम केलं असेल तर ते मोठं काम आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या कामाला तोड नाही, कारण व्यवस्थेबरोबर काम करणं सोपं आहे, पण व्यवस्थेच्या विरुद्ध जाऊन इंग्रजांशी लढा देणं हे सोपं काम नव्हतं. आणि ते काम सगळ्यात प्रथम आणि मोठ्या धाडसानं केलं असेल तर ते आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांनी केलेलं आहे. पूर्वी या वंचित समाजाकडे कधीही लेखणी नव्हती आणि ती लेखणी नसल्यामुळं हे सगळे आद्य क्रांतीवीर हे झाकळले गेले, अंधारात राहिले. पण दौलत नानांसारख्या नेत्यांनी त्या सर्व नेत्यांना ज्यांनी आधी काम केलेलं आहे त्यांना उजेडात आणण्याचं जे महत्वाचं काम केलेलं आहे त्या कामाला तोड नाही. आणि म्हणून दौलत नानांचं खरं तर टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत होणं ही काळाची गरज आहे. पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळ होतं हे अतिशय अभिमानाची बाब आहे, पण ह्या विमानतळांना नावं कुणाची द्यायची हाही मोठा प्रश्न आहे. ते आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचं नाव द्यावं अशी अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेचा सरचिटणीस या नात्याने मी ती मागणी करतो आणि ती मागणी नक्की शंभर टक्के मान्य होईल असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा जय मल्हार क्रांती संघटनेने ही मागणी उचलून धरली त्याचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि त्या विमानतळाला हे नाव दिलं जावं अशी या ठिकाणी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वाभिमानानं आणि सन्मानानं त्यांचं नाव या विमानतळाला मिळावं हे खऱ्या अर्थानं त्या विमानतळाचं भाग्य होईल असं मला वाटतं.
कारण आजची परिस्थिती पाहता आजचा युवक ज्या मार्गाने चाललेला आहे, मला असं वाटतं की त्यांनी जर या क्रांतिकारांचा आदर्श घेतला तर पुन्हा एकदा या देशामध्ये, राज्यामध्ये क्रांती व्हायला वेळ लागणार नाही. असं आदर्श नेतृत्व या ठिकाणी नानांच्या निमित्तानं या आद्य क्रांतीवीर संघटनेला, बहुजन संघटनेला लाभलेलं आहे. नाना अतिशय शिस्तबद्ध आणि चांगल्या प्रकारे संघटनेचं काम चालू होतंय आणि या संघटनेला जोडण्याचं मला एक परमभाग्य मिळालं. त्याच्यामुळं नाभिक समाजाच्या वतीनं या विमानतळाला आद्य क्रांतिवीर उमाजी नाईकांचं नाव मिळावं असा पाठिंबा या ठिकाणी मी देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खरेदी खरे जर आद्य क्रांतीवीर असतील तर ते फक्त एकच आहेत, नाना. ते फक्त आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक आहेत आणि ते शिवछत्रपती आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना त्यांचा आदर आहे आणि जर ह्या विमानतळाला त्यांचं नाव दिलं ते आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट असणार आहे. एवढं बोलतो, मी थांबतो. जय भीम, जय भारत.
काही लोकांना माहिती नव्हते आतापर्यंत, पण आज आपले दौलत नाना शितोळे साहेबांनी जी निर्माण केले आहे की तिकिटीवर सुद्धा नाव यावं किंवा आपले आर्थिक विकास महामंडळ यावं आणि मुख्य म्हणजे शासकीय आद्यक्रांतीवीर राजा उमाजी नाईकांची शासकीय जयंती साजरा होण्यासाठी त्यांनी सुद्धा मागणी केली होती, ती सुद्धा यशस्वी झालेली आहे. आज इथं मला एक शब्द बोलायचा आहे की पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळाच्या वर नाव येण्यासाठी आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं नाव येण्यासाठी जी त्यांनी नियोजन केले आहे ती तसं नाव यावं असं मला वाटतंय. आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या महिलांच्या वतीने मी आद्य क्रांतीवीरांचं नाव यावं असं मी अभिनंदन करते, थांबते. जय.
सध्या चालू अधिवेशनामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं नाव पुरंदर विमानतळाला देण्यात यावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी अधिवेशनात केलेली आहे. सुरुवातीला तमाम सर्व बहुजनाच्या वतीनं, जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्यानंतर ही बातमी बरेच दिवस झाले त्या ठिकाणी त्यांनी आवाज उठवला, परंतु याला मूर्त स्वरूप मिळावं आणि खरंच आपल्या राजाला न्याय मिळावा, खरंच आपल्या राजाचं नाव विमानतळाला मिळावं ही मागणी उचलून धरणारे आमच्या सर्वांचे लाडके नेते, संस्थापक, राष्ट्रीय अध्यक्ष दौलत नाना शितोळे साहेब यांचे मी हार्दिक आभार मानतो.
जास्त वेळ नाही. या ठिकाणी आपण आदरणीय नानाचं मनोगत आपण ऐकणारच आहोत. तत्पूर्वी मी एक या ठिकाणी एवढंच बोलतो, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं नाव विमानतळाला का पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन श्री खंडेरायाच्या समोर शपथ घेताना बहुजनातील सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी उपस्थित घेऊन बहुजनाचे सर्व जाती धर्माचे लोक बरोबर घेऊन या भारत देशातून इंग्रजांना हकलून देण्याचं, बंड करण्याचं धाडस पहिल्यांदा कोणी केलं असेल तर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांनी. म्हणून त्यांचं नाव पुरंदर या ठिकाणी विमानतळाला लागलं पाहिजे.
यावे असे आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाला आणि आदरणीय लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब तसेच अंकुशजी जाधव सर आणि युवक अध्यक्ष सुजितदादा नाईक यांच्या आदेशाला मान्य मान्यता देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी जय मल्हार क्रांती संघटनेच्या सर्वांच्या वतीने असे आभार मानतो. आणि तसेच विविध संघटनांच्या पदाधिकारी आणि बहुजनांनी जे पाठिंबा दिला त्यांचेही आभार मानतो. आणि.